ठीक आहे ना, मुद्दा तुम्ही जिथे झाडांचा आणि बकऱ्यांचा असला तरी पण तो प्राणी नाही आहे का? आणि त्या निमित्ताने जे काही रक्त वाहून जातं सगळीकडे, काही असंख्य म्हणजे मोठ्या सगळ्या सोसायट्यांमध्ये आणि घरांमध्ये आपल्याला रक्त वाहताना दिसतं बकरी ईदच्या काळात, मग तेव्हा हे पर्यावरण प्रेमी कुठे असतात एवढाच माझा साधा प्रश्न आहे. प्राणीप्रेमी कुठे असतात एवढाच साधा प्रश्न आहे. कोण ऑक्सिजन देतं नाही देतं हा वेगळा मुद्दा आहे. तुम्ही मूळ मुद्द्यावरून डायव्हर्ट करू नका असं मी विजय वडेट्टीवार कदाचित विसरले असतील, ते पहिले काँग्रेसचे नेते होण्याच्या अगोदर पहिले हिंदू आहेत आणि हिंदूंच्या दृष्टिकोनातून आपल्या धर्माच्याच कुठल्या तरी मोठ्या असं महाकुंभ होत असेल किंवा आपल्या सणासुदीच्या टायमालाच असे प्रश्न विचारले जातात, मग अन्य धर्माच्या टायमाला हे गप्प का? एवढा साधा प्रश्न विचारलाय मी, त्याच्यामध्ये चूक काय?
सर, संजय शिरसाट.
थोडे 5 बकरे माझे वाचव वाचव, सांग ना, ते रक्त जे वाहतंय हा त्यांना सांग ना, एवढे मोठे कलाकार आहेत, हा मोठे मोठे पिक्चर ते देतात, मिठी मारा ना तिथे जरा जरा बकऱ्याला जाऊन, हा दाखवा त्याचा एक फोटो असे देतील, मिठी मारा बकऱ्याला जाऊन जरा. उगाच सगळं प्रेम, सगळं पर्यावरण, सगळं हे माझं एवढं पर्यावरणवर प्रेम करायचं का? नक्की करायचं. आपल्याला झाडं पाहिजे तो फुल स्टॉप. पण तेच प्रेम त्याच्या टायमाला दाखवा, बकरीच्या टायमाला दाखवा, मला काही प्रॉब्लेम नाही. ईदच्या टायमाला दाखवा, दुसऱ्या टायमाला काही प्रॉब्लेम नाही.
माता तपोवनातली जी वृक्षतोड.
6 तारखेला चित्रपट सेना तिथे आंदोलन पण करणार आहे मनसेची.
हो, तो मी आता पुढच्या वेळी बकरी ईद येतात ना, आपण जरा सांगू इथे इधर इधर बकरा कट रहा है, जाओ उधर, कसे गायब होतील बघा, झाडाच्या मागे कसे लपतील बघा. त्यासाठी त्यांना झाड पाहिजे लपण्यासाठी. हा? कधी नळ बाजार, भेंडी बाजार या सगळ्या ह्याच्यातून जायचं नाही.
मात्र
गरिबांना मारायचं आणि स्वतः दाखवायचं आम्ही एवढं कोण मोठं आहे.
पर्यायी जागा असताना देखील मुद्दामून हा घाट घातला जातो असं देखील आता आरोप होतात.
बघा, ती त्या समिती बोलू शकते, जे तिथे निर्णय घेणार आमचे गिरीश भाऊ आहेत, मुख्यमंत्री साहेब, हे सगळे फार विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी, आमच्या महाराष्ट्रात, आमच्या नाशिकमध्ये होणारा कुंभमेळावा हा हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून अतिशय पवित्र असा तो हे दिवस आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून एक हिंदू म्हणून मला असं वाटतं की नेहमी कधी उत्तर प्रदेशमध्ये होत आहे तर त्याला बदनाम करायचं, महाराष्ट्रामध्ये येत आहे तर लगेच कुठल्याही परिस्थितीत हिंदू धर्माला बदनाम करायचं, हा एक कलमी ह्यांचा जो कार्यक्रम आहे तो आम्हाला मान्य नाही.
परंतु याच
का विचारलं जात नाही की बकरी ईदच्या टायमाला तुम्ही बकरी एक तरी तुम्ही स्टोरी कधी चालवतात का? हे सगळे जे आज मिठ्या मारणारे जे लोक आहेत त्यांच्या नाही चालू शकत तुम्ही, एवढी हिंमतच करत नाही.
पण विरोध करणारे कुठेतरी हिंदूच दिसत आहेत.
राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण असं म्हणलेत की
हा पाहिजे ना, म्हणून तर आम्ही विचारतोय ना, कधी कुठल्याही मुस्लिम समाजाच्या व्यक्ती, ख्रिश्चन समाजाच्या व्यक्ती आपल्या धर्मावर कधीच प्रश्न उच्चारताना दिसत नाही तुम्हाला, आमचेच असतात.
विरोध करणार.
कधीच विचार तुम्ही कधी दिसलाय का कुठल्याही मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने आपल्याच धर्मावर, आपल्याच सणासुदीवर प्रश्नचिन्ह विचारला असं दिसतं का? आता हज यात्रा जाते त्याच्यावर कधी कुठल्याही मुस्लिम समाजाला टीका मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला टीका करताना दिसलंय का तुम्हाला? पण आमच्या अमरनाथ यात्रावर निघणारे, आमचे कुंभमेळ्यावर प्रश्न उचलणारे तुम्हाला हे असे हिंदू दिसतील तुम्हाला चायनीज मॉडेल.